आगामी विधानसभा निवडणूक आणि राज्यातील शेतकऱ्यांचे प्रश्न या विषयावर चर्चा करण्यासाठी स्वाभिमानी शेतकरी संघटनेची दोन दिवसीय बैठक बारामतीमध्ये पार पडली. यामध्ये राज्यातील विधानसभेच्या पस्तीस जागा लढवण्यावर प्राथमिक चर्चा झाली. त्यामध्ये Kolhapur जिल्ह्यातील शाहूवाडी, हातकणंगले, शिरोळ, राधानगरी भुदरगड आणि चंदगड मतदारसंघांचा समावेश आहे. दुसरीकडे विविध कारणांमुळे शेतकरी कर्जबाजारी झालाय. त्यामुळे वयाची पस्तीशी ओलांडूनही शेतकऱ्यांची मुलं अविवाहित आहेत. अशा शेतकऱ्यांच्या मुलांना सरकारनं पाच लाख रुपये स्त्रीधनापोटी द्यावे, तसंच जिल्हा उद्योग केंद्रामार्फत नवविवाहित जोडप्यांना पंचवीस लाख रुपयांचं प्राधान्यानं कर्ज वाटप करावं, असे महत्त्वपूर्ण ठराव बैठकीत करण्यात आले.
लोकसभा निवडणुकीमध्ये पक्षाचा घटलेला जनाधार आणि विधानसभा निवडणुकीची तयारी याबाबत आढावा घेण्यासाठी स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या राज्य कार्यकारिणीची बैठक बारामतीमध्ये पार पडली. त्यामध्ये संघटनेचे प्रमुख राजू शेट्टी यांनी विविध विषयांवर रोखठोक मतं व्यक्त केली. त्यानंतर बैठकीत अनेक ठराव करण्यात आले. त्यामध्ये एक जुलैपासून यवतमाळ जिल्ह्यातील पुसद इथून वसंतराव नाईक शेतकरी कर्जमुक्ती आंदोलन सुरू केलं जाणार आहे. तसंच राज्यातील दूध उत्पादक शेतकऱ्यांना प्रति लिटर सात रुपये अनुदान त्यांच्या खात्यावर वर्ग करावं, यासाठी दहा जुलै रोजी एक दिवसाचं दूध बंद आंदोलन केलं जाणार आहे, असंही शेट्टी यांनी सांगितलं. याचबरोबर राज्यातील विधानसभेच्या पस्तीस जागा लढवण्यावर प्राथमिक चर्चा झाली आहे. यामध्ये Kolhapur जिल्ह्यातील शाहूवाडी, हातकणंगले, शिरोळ, राधानगरी, भुदरगड आणि चंदगड मतदारसंघांचा समावेश आहे. सध्या शेतकऱ्यांच्या मुलांच्या लग्नाचा प्रश्न गंभीर बनलाय. शेतकरी मुलांची लग्न होत नाहीत, त्यांचा प्रश्न राज्यातील स्वाभिमानी शेतकरी संघटनेनं उचलून धरला असून अशा शेतकऱ्यांच्या मुलांना सामाजिक बांधिलकी म्हणून पाच लाख रुपये स्त्रीधनापोटी द्यावेत, तसंच जिल्हा उद्योग केंद्रामार्फत नवविवाहित जोडप्यांना पंचवीस लाख रुपयांचं प्राधान्यानं कर्ज वाटप करावं, असा ठराव स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या बैठकीत करण्यात आला. माजी खासदार राजू शेट्टी यांनी या ठरावाबाबत माहिती दिली. राजू शेट्टी हे वेगवेगळ्या विषयावर येत्या काळात आंदोलन करणार आहेत. त्यातील एक विषय शेतकऱ्यांच्या मुलांच्या लग्नाचा देखील असणार आहे. केवळ शेतीत काम करतात म्हणून शेतकरी नवरा नको अशी भूमिका सध्या सार्वत्रिक दिसू लागली आहे. त्याचा परिणाम शेतकऱ्यांच्या मुलांच्या लग्नावर जाणवू लागलाय. या विषयावर स्वाभिमानी शेतकरी संघटना काम करणार आहे, असं शेट्टी म्हणाले. दरम्यान या बैठकीमध्ये एकूण पंधरा ठराव करण्यात आले. बैठकीला स्वाभिमानीचे राज्यभरातील पदाधिकारी उपस्थित होते.